आपले आलू पोह्याचे पकोडे तयार झालेले आहेत. खायला खूपच टेस्टी लागतात आणि असे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत, असे मस्त लागतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा चारच्या चहाबरोबर सुद्धा बनवू शकता किंवा लहान मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत आलू पोह्याचे पकोडे. तर त्यासाठी मी इथं एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदा पोहे करतो तेच पोहे घेतलेले आहेत. वाटीने एक वाटी घेतलेला आहे, तुम्ही कपानंसुद्धा मोजून घेऊ शकता. इथं मोठ्या साईजचं मी एक बटाटा घेतलेला आहे, त्यावरची साल काढून कापून घेतलेला आहे, कच्चंच बटाटा घेतलेला आहे मी. इथं 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, थोडीशी अद्रक मी खिसून घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, थोडीशी मी मिरेपूड घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. थोडंसं घाण पाणी निघतं सुरुवातीला. इथं मी स्वच्छ पोहे धुवून घेतलेले आहेत, त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे 5 मिनिटासाठी आपल्याला असे भिजत ठेवायचे आहेत पोहे. पोहे आपले 5 मिनिटात व्यवस्थित भिजलेले आहेत. तर आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे पोहे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये कच्चा बटाटा घालणार आहोत, जे आपण साल काढून कापून घेतलेला होता. आता आपल्याला हे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेले आहे पोहे आणि बटाट्याची. तर एका बाउलमध्ये आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची आहे. बटाट्याची आणि पोह्याची पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये घालायची आपल्याला कोथिंबीर, जिरे, मिरेपूड, हिरवी मिरची, आल्याची पेस्ट, आपण जे आलं खिसून घेतलेलं होतं ते घालायचं आपल्याला, चवीपुरतं मीठ. त्यानंतर मी इथे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
बाइंडिंगसाठी आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये आता पकोडे सोडूया. जेवढे बसतील तेवढे आपल्याला कढईमध्ये पकोडे सोडायचे आहेत. आता आपल्याला 1 मिनिटभर याला हलवायचं नाही आहे, असंच ठेवायचं आहे. नंतरच आपल्याला हलवायचं आहे. मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण याला हलवून घेऊया. बघू शकता असे व्यवस्थित असे मोकळे झालेले आहेत. आता आपल्याला एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्याला सुद्धा झटपट बनवू शकता. आपल्याला एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त ब्राऊन कलर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असे मस्त तळलेले आहेत आपले पकोडे. तर आता आपण काढून घेऊया. एका टिश्यू पेपरवर आपण हे काढून घेऊया. मस्त कलर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता गरमागरम आपले आलू पोह्याचे पकोडे तयार झालेले आहेत. खायला खूपच टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.